नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून कर्जमाफीचे व्हिडिओ आणि बातम्या हे आता सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहेत आणि सरकारचं याच्यावरती काय म्हणणं आहे ते देखील आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टच बोलताना सांगितलं होतं की शेतकऱ्यांना सध्या कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जमाफी होणार नाही. त्यामुळे त्यांनी एकतीस तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता की एकतीस तारखेपर्यंत तुम्ही पीक कर्ज जे आहे ते भरून काढा, नाहीतर तुम्हाला योग्य त्या कारवाईचा सामना करावा लागेल. तर मित्रांनो, आता अशाच संदर्भात बऱ्याचशा शेतकरी संघटना तसेच शेतकरी हे रस्त्यावरती उतरून आंदोलन करत आहेत आणि अजून पुढच्या मार्गावरती ते जाताना दिसत आहेत. अशातच आता जे महायुती सरकार आहे त्या महायुती सरकारनं निवडणुकाच्या वेळेस शेतकऱ्यांना जे आहे ते आश्वासनं दिली होती की तुम्ही आम्हाला एकदा मतदान द्या, आम्ही सत्तेत आल्यानंतर तुमचं सरसकट कर्ज जे आहे ते आम्ही माफ करू, परंतु तसं कोणतंही अजून झालेलं नाही. आणि अशातच आता बऱ्याचशा संघटना हे आता रस्त्यावरती उतरायला तयार झालेल्या आहेत. अशातच हे महत्त्वाची बातमी मित्रांनो काय आहे तर बघा, शेतकरी कर्जमाफीचा फास सरकारच्या गळ्याला लागलेला आहे आणि अजित पवार हे टार्गेट होणार आहेत. काय कारण आहे? अजित पवारांच्या वक्तव्यामुळे ते टार्गेट होणार आहेत की अजून काही का टार्गेट टार्गेट होण्याचं कारण आहे, हेच संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आता सरकारचा या कर्जमाफीच्या संदर्भात काय निर्णय आहे हे सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तसेच जर शेतकऱ्यांना कर्जमाफी होत असेल तर कधीपर्यंत करतील, किती लाखांपर्यंत करतील आणि होत नसतील तर त्याचे कारण काय आहे हे सुद्धा संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी हा विषय गंभीर वळणावर पोहोचला आहे. शेतमालाचे भाव सातत्याने कोसळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप आहे. राज्य सरकार शासनाकडून कर्जमाफी होईल ही आशा आता फोल ठरली आहे. या संदर्भात शेतकरी संघटनेची बैठक नाशिक येथे पार पडली. या बैठकीत शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन सातबारा उतारा कोरा करण्याच्या आश्वासन सरकारने दिले होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत निवडणुकीत आश्वासन दिल्याचा दावा देखील संघटनांनी केला आहे. आता मात्र राज्य शासनाने या विषयावर घुमजाव केले आहे. त्यावरून संघटनांनी नाराजी व्यक्त केली. राज्य शासनाने शेतकऱ्यांची कर्जमाफी न केल्यास लोकप्रतिनिधींना रस्त्यावर फिरू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. शासनाने शेतकऱ्यांना कर्जमुक्त केले नाही तर तो दिवसेंदिवस कर्जाच्या खाईत जाणार आहे. शेतकऱ्यांना पुन्हा एकदा उभे करण्यासाठी कर्जमाफी आवश्यक आहे असे यावेळी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मतदारांना तोंड भरून आश्वासने दिली होती, त्यात कर्जमाफी करण्याचे आश्वासन देखील दिले होते असा दावा या नेत्यांनी केला. आता उपमुख्यमंत्री पवार हे तातडीने कर्ज भरावे असे सांगत आहेत, ही दुपटी भूमिका असल्याचा आरोप त्यांनी केला.
लाडकी बहीणसह अनेक योजनांची घोषणा केलेल्या राज्य सरकारवर सध्या आर्थिक संकटात सापडले आहे. अजित पवार हे अर्थमंत्री आहेत व या सर्व आर्थिक समस्यांची जाणीव अजित पवार यांना सर्वाधिक आहे. त्यातूनच त्यांनी शेतकऱ्यांचे कर्ज भरावे असे आवाहन केले असावे. मात्र या वक्तव्यावरून राज्यभरातील सर्व शेतकरी संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांमध्ये देखील उपमुख्यमंत्री पवार यांच्याविषयी नाराजी निर्माण झाली आहे. त्यामुळे आगामी काळात राज्यकारभार हाताळताना मुख्यमंत्री या सर्व वादांपासून अलिप्त राहण्याची शक्यता आहे. उपस्थितीत शेतकरी आणि शेतकरी संघटनांचे टार्गेट अजित पवार हेच असतील, त्यामुळे अजित पवार अडचणीत येण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे अर्थमंत्री देखील आहेत आणि अर्थमंत्र्यांना हा राज्याचा कारभार चालवावा लागतो आणि त्यांना माहिती असते की आपला पैसा जो आहे कुठे खर्च होत आहे, कोणत्या योजनांमध्ये किती पैसा अडकलेला आहे आणि त्याच्यामुळे सरकारवर आणि राज्यावर काय परिस्थिती निर्माण होऊ शकते हे अर्थमंत्र्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे. आणि अजित पवार हे एक आपल्या स्पष्ट वक्तव्यामुळे असेच वेगळं त्यांचं स्वरूप आहे आणि त्यांनी या सर्व गोष्टींचा आढावा घेऊनच शेतकऱ्यांना स्पष्ट आवाहन केलं होतं की तुम्ही जे आहे कर्ज भरा, कारण की सध्या कोणतीही पण कंडिशन नाही आहे की आपण शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ. आणि आता याच वक्तव्यामुळे त्यांना टार्गेट केला जाऊ शकते. शेतकरी संघटना असू द्या, शेतकरी वर्ग असू द्या, हे आता थेट अजित पवारांना टार्गेट करण्याच्या मार्गावर आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की याची माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.